स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्याच्या रेड कार्पेटवर आत्ता तुम्हा आम्हा सर्वांची लाडकी ज्ञानदा आहे. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि यावेळेला खरं तर बघून मला खरं तर तुला आनंदही होतोय, शॉकही आहे. खरं तर कुठली नवीन मालिका घेऊन येतेस का सगळ्या परिवाराला शुभेच्छा द्यायला आली आहेस?
आत्ता नवीन मालिकेबद्दल वगैरे काहीच मी कमेंट करणार नाही. पण तीही लवकरात लवकर यावी हीच बाप्पाचरणी प्रार्थना. पण आज अगदी नितळ मनोरंजनासाठी आणि सगळ्यांनाच चीअर करण्यासाठी मी आली आहे.
बरं ज्ञानू, एकतर आउटफिट खूप सुंदर आहे, छान आहे आणि वेगळी हेअरस्टाईल दिसते आम्हाला, सगळंच वेगळं आहे. काय यावेळेला ट्रेडिशनल ट्विस्ट अशी थीमच होती खरं तर. आजच्या तुझ्या लुकबद्दल काय सांगशील?
तेच नेहमीचं देविकानी स्टायलिंग केलेलं आहे. आम्ही दोघींनी मिळून पूर्ण लुक डिसाईड केला आणि यावर्षी कसं आहे, परफॉर्मन्स किंवा एकीकडे प्रोमो शूट चालू आहे, हे आहे, असं म्हणजे टू बी व्हेरी ऑनेस्ट असं प्रेशर नव्हतं. त्याच्यामुळे खूप मोठा फ्री हँड होता, वेळ होता. सो जे जसं पॉसिबल आहे तसं तसं आम्ही डिसिजन घेऊन करत गेलो. That's it.
पण तुझे खूप सारी ज्वेलरी खूप मला युनिक दिसते, हाताला बाजूबंद दिसतोय, हातातले रिंग्सही खूप हटके आहेत, त्याबद्दल पण जरा सांग.
बहावा क्रिएशन्स नावाचा एक ब्रँड आहे, त्यांच्याकडनं देविका बरेचदा ज्वेलरी कस्टमाइज करून घेते. सो ही ही ज्वेलरी त्यांनीच कस्टमाइज केलेली आहे. ही कर्णफुलंसुद्धा त्यांनीच कस्टमाइज करून दिलेली आहेत. सो हे एक्सपेरिमेंट्स किंवा ज्वेलरीवर एकंदरीतच देविकाचं जास्त प्रेम आहे आणि तिचा नेहमीच हा काय म्हणू, ही कंप्लेंट असते खरं तर की मला नाही आवडत फार ज्वेलरी, पण तिच्या अट्टहासापोटी मला पण काहीतरी वेगळं करायला मिळतं आणि तो कॉन्फिडन्सच ॲक्च्युली देविका मला देते की नाही, आपण करूया काहीतरी नवीन, काहीतरी नवीन करत राहा, करूया. त्याच्याशिवाय नाही कळणार how much comfortable I am किंवा मी अजून काय काय नवीन ट्राय करू शकते. ह्या सगळ्या गोष्टी आपण एक्सप्लोअर केल्याशिवाय कळणार नाहीत. सो असं वेगळं काहीतरी एक्सप्लोअर करत राहायचं, that's it.
बरं, तुझ्या कुटुंबाला किती मिस करतेस आज? कारण तेव्हा रेड कार्पेटवर येताना एक तुमचा जल्लोष असायचा, अख्खी गँग असायची तुमची, त्यांना आज किती मिस करते?
खूप मिस करते, सगळ्यांनाच खूप मिस करते. ताई आत गेली आहे ऑलरेडी, माई आमची सुप्रिया ताई. सो तिला तर भेटेनच, तिची आणि माझी गाठभेट होईलच 100%. आणि आम्ही दोघीही सध्या ठाणेकर असल्या कारणाने ठाण्यात गाठीभेटी होतातच, पण माझ्या परिवाराला खरंच खूप मिस करते.
बरं, आता सध्या कुठली लेटेस्ट मराठी मालिका बघतेस स्टारवरची जी तुला आवडते किंवा आता फावल्या वेळात तुला जरा बघायला वेळ मिळत असेल, सो कुठली मालिका तुझ्या आवडीची?
जमेल तसं सगळ्याच मालिका बघितल्या जातातच माझ्याकडनं, नाही असं नाही. पण सध्या प्रेमाची गोष्टमध्ये जो ट्रॅक चालू आहे तो मला जास्त भावला आहे किंवा अगं ते असं एक ते होत आहे सध्या बघून. हां, पूर्ण फॅमिली म्हणजे त्या दोन्हीही फॅमिलीज आणि त्या दोघांमध्ये आत्ता ते प्रेम फुलतंय आणि एक छोटंसं पिल्लूही आहे फार गोड गोंडस त्या सिरियलमध्ये. सो आणि तिचंही काम खरंच खूप छान आहे. सो मला ती सिरियल थोडी जास्त सध्या तो ट्रॅक मला फारच आवडला आहे.
बरं, तुमचे फॅन्स आहेत जे सोशल मीडियावर शप्पू अजूनही तुम्हाला खूप मिस करत असतात, सो त्यांना तू जाता जाता काय सांगशील, कारण त्यांना ते यावेळेला नक्कीच तुम्हाला मिस करतील या रेड कार्पेटवर.
डेफिनेटली मिस तर मी पण करतेच आहे आणि अजूनही ते फॅन पेजेस तेवढेच ॲक्टिव्ह आहेत आणि त्यांची जी इच्छा आहे किंवा त्यांची जी मागणी आहे ती अगदीच रास्त आहे, ही मी समजू शकते. आणि त्यांना एकच सांगेन की जे तुम्ही सोशल मीडियावरती आम्हाला सांगत असता ते मॅनिफेस्टेशन तुमचं जे आहे ऑन सोशल मीडिया ते असंच चालू ठेवा. म्हणजे त्या मॅनिफेस्टेशनने लवकरात लवकर मी प्रोजेक्ट घेऊन तुमच्यासमोर येईन, एवढीच इच्छा आहे, एवढीच प्रार्थना आहे, बास, बाकी काही नाही.
Yes, thank you so much Dnyanada, thank you.
Thank you, thank you.